ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडचा सुपुत्र कृषी पदवीधर संशोधक विनायक हेगाणा यांची भरारी. युनायटेड किंगडम ब्रिटिश सरकारच्या विशेष सल्लागारपदी नियुक्ती. अर्जुनवाड तालुका शिरोळगावचा सुपुत्र कृषी पदवीधर युवा संशोधक विनायक हेगाणा यांची युनायटेड किंगडम ब्रिटिश सरकारच्या आरोग्य व ग्रामीण विकास मंत्रालयाच्या विशेष सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली आहे.
स्वान्सी विद्यापीठाचे संचालक संशोधक डॉक्टर इमा फार्सन या सल्लागार गटाचे नेतृत्व करत आहेत. या सल्लागार मंडळाच्या माध्यमातून विनायक हे विशेष प्रतिनिधी म्हणून असतील. या जबाबदारीवर काम करणारे हे देशातील पहिले कृषी पदवीधर संशोधक आहेत. काही महिन्यापूर्वी ब्रिटिश सरकारने प्रतिष्ठेचा चेविंग ग्लोबल लीडर पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं आहे. नामांकित जागतिक विद्यापीठामध्ये संशोधन अभ्यास करत असताना युनायटेड किंगडम मधील शेतकरी व ग्रामीण भागातील अभ्यासातून विविध प्रकारची माहिती समोर आणल्यानंतर त्यांच्या संशोधन कामाची दखल घेऊन युनायटेड किंगडम मधील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी धोरण निर्मिती व सल्ला या कामाची जबाबदारी त्यांना देण्यात आली. गत 9 वर्षापासून शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी कोल्हापूर कृषी महाविद्यालयातून पदवीधर शिक्षण घेऊन ते मराठवाड्यात आणि कोल्हापूर जिल्ह्यात अविरतपणे काम करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगन्ना, अर्जुनवाड.